नमस्कार शेतकरी बांधवांनो, KRUSHI RATN AGRICULTURE YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही गाई पालनविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आम्हाला बरेच शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते, त्याचा आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आम्ही ना बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे गेलो होतो आणि त्यांच्याकडून आहे ना असा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांचा अनुभव आणि आम्हाला तो थोडा आलेला अनुभव हा मी तुमच्या सोबत थोडक्यात शेअर करणार आहे. आमचा एक छोटासा यूट्यूब चॅनल आहे, या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना जोडधंदे म्हणजे जसं शेळीपालन, गायपालन, कुक्कुटपालन आणि शेतीविषयी काही माहिती देत राहतो. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. गाय घेताना आपण किती घेतल्या पाहिजे, तर आम्ही काही शेतकऱ्यांना विचारलं आणि आमचा पण अनुभव त्या गोष्टीने आम्ही सांगतो की तुम्ही घेताना पहिल्यांदा 2 गाय घेतल्या पाहिजे आणि त्या 2 गायींपासून तुमच्या या बिझनेसची सुरुवात केली पाहिजे. मित्रांनो, आम्हाला आहे ना एक शेतकऱ्यांनी ना असा एक प्रश्न विचारला होता, 10 गायींच्या गोठ्यासाठी किती जागा लागेल आणि किती खर्च येईल. तर बघा मित्रांनो, कसं आहे, तो खर्च तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला किती गायींचं करायचं आहे, काय करायचं आहे त्या हिशोबाने. पण सरासरी 10 गायींचं जर करायचं ठरलं तर तुम्हाला 8 गुंठे जागा ते 10 गुंठे जागा इतकी लागणारी. कारण त्याचं सांगतो का तुम्हाला आहे ना 2 ते 3 गुंठा जागा नुसतं गोठ्यासाठी लागणार आहे. शेड वगैरे बांधून व्यवस्थित मोठं, आणि गव्हाणे त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन आहे, चारा ठेवायला आहे, त्याच्यानंतर कुटी मशीन आहे, दूध काढायचं यंत्र आहे, म्हणजे अशा गोष्टी ठेवायला तुम्हाला ती जागा लागणार आहे. आणि राहिलेली जागा आहे ना ही मुक्त संचार साठी आपण वापरू शकतो. जेवढी मुक्त संचारसाठी जागा मोठी राहील तेवढ्या गायी चांगल्या राहतील. आणि जो खर्च आहे आता जवळजवळ आहे ना 10 गायींच्या गोठ्यासाठी जवळजवळ 4 ते 5 लाख रुपये तुम्हाला खर्च येऊ शकतो. पूर्ण खर्च साईटनी ना तुम्हाला तार हे आपलं जाळीचं वाल कंपाऊंड वगैरे काहीतरी करू शकता नाही का, या हिशोबाने एकदम अशा हिशोबाने तुम्हाला ते करता येईल. का गाय घेताना कोणती गाय घेतली पाहिजे, तर आमचं असं मत आहे तुम्ही गाय घेताना ना पंजाब HF गाय घ्या आणि घेताना ती ना गाभण घ्या, म्हणजे ना ती तुम्हाला 80-90 हजारापर्यंत एक गाय भेटून जाईल. आणि तुमच्याकडे ना 2 गाय घ्यायच्या म्हटल्यानंतर तुम्हाला 2 लाख रुपये तरी फिक्स पाहिजे, तुमच्याजवळ 2 ते 2.25 लाख रुपये पाहिजे, कारण लांबून गाय आणायची असल्यामुळं तुम्हाला ट्रान्सपोर्ट खर्च वगैरे येत राहतं नाही का. आणि गाय घेताना तुम्ही एखादा आहे ना शेतकरी, अनुभवी शेतकरी जो 5-10 वर्षापासून हा बिझनेस करतो, तो त्याच्यामध्ये सक्सेस आहे, अशा शेतकऱ्याला सोबत घेऊन जा, तो अनुभव तुम्हाला तिथे नक्की काम येईल.
मित्रांनो बघा, HF गाई आहे ना, या थोड्या नाजूक नाजूक गाई राहत्या. कसं आहे माहिती आहे का, त्यांना ना साफसफाई ही लय महत्त्वाची आहे. जसं आपण आहे ना गोठा ना पूर्ण स्वच्छ ठेवला, जेवढा स्वच्छ ठेवू तेवढ्या गाई चांगल्या राहत्या. आणि तुम्हाला गाई शक्यतो आहे ना या मुक्त संचार ठेवायचे. मुक्त संचारमध्ये गाई एकदम टवटवीत राहत्या. मित्रांनो बघा, गाई सांभाळायच्या म्हटल्यानंतर आहे ना त्यांचं खाण्याचा खर्च तर आहेच आहे. आता त्यांना खाद्य तर द्यावंच लागतं. तर तुमच्याकडे ना जेवढा चारा अवेलेबल असेल तेवढं चांगलं आहे. तुम्हाला शेतीमध्ये घास लागणार आहे, त्याच्यानंतर घास, गिन्नी गवत आहे, जनावरांसाठी जी मका करतो ती मका आहे. आणि शक्यतो आहे ना तुम्ही काय करा, बाहेरून जो चारा अवेलेबल करशाल, म्हणजे जसं बाहेरून मकान घेशाल तर तुम्ही ना मुरघास जो बनवतो आपण त्या बॅगा वगैरे भरून ठेवत चला. म्हणजे त्याचा वापर आपल्याला ज्या वेळेस आपल्याकडे चारा अवेलेबल नाही राहणार त्यावेळेस त्याचा आपण वापर जनावरांसाठी करू शकतो. मित्रांनो बघा, मग आहे ना आता गाईचं दूध वाढीसाठी आहे ना काय करावं लागतं, या आपल्या जो चारा आहे याच्यावर काही त्याचं दूध जास्त वाढत नाही, पण तुम्हाला आहे ना त्याच्यासाठी डेप आणणं आहे, त्याच्यानंतर चुनी आहे, परत कांडी खाद्य आहे, असं बरंचसं हे घेऊन आपल्याला ते त्यांना द्यायचं आहे. त्याच्यानंतर ते दूध वाढणार आहे, कारण ते दूध आपण जे दूध ते करतो त्याच्यामध्ये फॅट लागत नाही, हे खाद्य दिल्यानंतर फॅट लागते. मित्रांनो मग बऱ्याच वेळेस आहे ना गाय ना चारा खात नाही, पाणी पित नाही, बसूनच राहती. म्हणजे अशा टायमाला ना गाईला काही आजार वगैरे येऊ शकतो आणि आपल्याला ती काही कळत नाही. तर मग अशा टायमाला काय केलं पाहिजे, तुम्ही ना डॉक्टरशी संपर्क केला पाहिजे, डॉक्टरला बोलून घ्यायचं आहे, तिला काय झालं आहे ते व्यवस्थित चेक करायचं आहे. कसं आहे, आपण इतक्या महागाची वस्तू घ्यायची आहे आणि आपल्याला याच्यातली जर काही माहितीच नाही आहे तर मग पण या बारीक बारीक गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुमच्याकडे ना 2 ते 3 गाय असले ना तर तुम्ही ना ते हाताने पाजू शकता, म्हणजे दूध काढू शकता. आणि जर तुमच्याकडे 5-6 गाय असतील तर मग काय करायचं आहे, तुम्हाला ते मशीन घ्यायचं आहे, गाय पाजायचं मशीन घ्यायचं आहे, कारण ते एवढं गाय पाजणं शक्य होत नाही. 2-3 गायपर्यंत आपणही माणूस हँडल करतो, पण मग जास्त असल्यावर एवढा माणूस हँडल करू शकत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला मग त्या टायमाला मशीन घ्यायचं आहे. तर 2 गाई जरी पाळल्या ना तरी तुम्हाला ते प्रॉफिट चांगलं आहे. कसं आहे माहिती आहे का, गाई जी आहे ती जवळजवळ आहे ना 20 ते 30 लिटरच्या आसपास दूध देते, परंतु आहे ना आपण 30 लिटर न झालं तर 20 लिटर दूध पकडू. आता 20 लिटरचा 35 रुपयांनी जर भाव केला तर 700 रुपये आपल्याला एका गायमागं रोज पडतो. 700 रुपयातून आहे ना बघा विचार करा का 700 रुपयातून आपला 200 रुपये जरी गायीसाठी खर्च झाला किंवा 500 रुपये जरी खर्च झाला तरी 200 रुपये आपल्याला एका गायीमागं नफा आहे. म्हणजे तुम्ही जर 10 गाय पाळल्या, पुढं भविष्यामध्ये जर तुम्ही 10 गाय पाळल्या तर तुम्हाला 1000 रुपये रोज चालू होणार आहे. पण आम्ही असं सांगत नाही का हजारच चालू होणार आहे, तो जास्तच होणार आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.